माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आज आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माझ्या सर्व सबस्क्रायबरना हॅपी फ्रेंडशिप डे. हिंदू महिलांना मिळालेली प्रॉपर्टी ही तिच्या पूर्ण हक्काची असते. तिची प्रॉपर्टी कोणीही तिच्या परवानगीशिवाय हिसकावून घेऊ शकत नाही. आता हे एका गोष्टीच्या रूपात स्पष्ट करून सांगायचं म्हणजे, एका गावात एक तरुण मुलगी राहत असते. ती विवाहित असते, परंतु एके दिवशी ऐन तारुण्यातच तिला वैधत्व येतं. तिचा पती अपघातामध्ये निधन पावतो आणि तिच्या पदरात दोन लहान चिमुकली मुलं असतात. अशा वेळी तिच्या भावाचं तिच्याविषयीचं अंतःकरण हालतं. तिचा भाऊ तिला आपल्या घरी घेऊन जात येतो, कारण बहिणीचे पुढे सासरी होणारे हाल हे ती त्या भावाला बघवत नाहीत आणि त्यालाही जाणव जाणीव असते की एवढ्या दोन चिमुकल्या जीवांना घेऊन आपली बहीण सासरी कशी काय राहू शकेल, याचीही चिंता त्या भावाला असते. त्यामुळे तो भाऊ आपल्या बहिणीला आधार द्यावा, सपोर्ट व्हावा यासाठी आपल्या घरी म्हणजे त्या मुलीच्या माहेरी घेऊन येतो. भावाची ही परिस्थिती फार काही श्रीमंत किंवा गडगच्च संपत्ती अशी नसते. भावाची ही परिस्थिती जेमतेमच असते, परंतु त्याचं त्याच्या बहिणीविषयीचं असलेलं प्रेम हे त्याला त्याच्या बहिणीविषयी चिंता व्यक्त करत असतं. तो भाऊ त्याच्या स्वतःच्या कुटुंबाबरो बरोबर बहिणीच्या चिमुकल्या मुलांनाही लहानाचं मोठं करतो, बहिणीचीही काळजी घेतो. बहिणीचीही कधी आजारी पडली, दुखणं खुपणं किंवा काही लागलं सवरलं, हे सर्व खर्च तो बघत असतो. आपल्या मुलांबरोबरच तो भाऊ त्या बहिणीच्याही मुलांना तितकंच दर्जेदार शिक्षण देतो. कालांतराने हे बहीण भाऊ वयस्कर वयस्क असल्यामुळे मरण पावतात आणि त्यानंतर खरी न्यायालयीन लढाई सुरू होते. एके दिवशी त्याच बहिणीची मुलं त्या भावांच्या म्हणजेच आपल्या मामांच्या मुलांविरुद्ध वाटणीचा दावा करतात आणि आमच्या मयत आईचा हिस्सा आम्हाला मिळावा अशी मागणी करतात. आता त्या बहिणीच्या मुलांकडे, जी आता मोठी झालेली असतात, त्यांच्याकडे कागदोपत्री आधार म्हणजे सातबारा आणि फेरफार असतो. कारण बहिणीचं नाव जरी इतर हक्कात असलं तरी ते नाव ते भोगावतदार सदरी घेऊ शकतात. कारण आता तसा जी आरच आलेला आहे. जुन्या काळात इतर हक्कात ज्या बहिणींची नावं असतील किंवा ज्या महिलांची नावं असतील, ते जे वारस जरी जरी ते जिवंत असले तरी त्या स्वतः किंवा त्यांचे वारस ते नाव इतर हक्कातून भोगावतदार सदरी घेण्याबाबतचा तलाठ्याकडे अर्ज देऊन तशी नोंद घालू शकतात आणि तसा वेगळा सातबारा आणि वेगळा फेरफार तयार होतो.
अशामुळे त्यांच्याकडे तो पुरावा असतो की त्यांच्या आईचा हिस्सा त्यांना मिळाला पाहिजे. मग त्या उलट त्या भावाची मुलं ते म्हणतात की तुमच्या आईचा आणि तुमचा आमच्या वडिलांनी, आमच्या आजी आजोबांनी खूप सांभाळ केलेला आहे, सर्व तुमचे खर्च, औषध पाणी, सर्व काही खर्च तुमचे उचलले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचा हिस्सा वाटणीमध्ये मागता येणार नाही. आता या गोष्टीचा शेवट पुढे काय होतो, न्यायालयीन लढाईत पुढे काय घडतं हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगते. आता आपला कायद्याचा अभ्यासाची आवड नसणारे किंवा आपल्या कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांना हे माहिती पाहिजे की under Hindu Succession Act section चौदा नुसार property of a female Hindu to her absolute property याचं मराठीमध्ये संदर्भासहित स्पष्टीकरण म्हणजे काय की हिंदू उत्तराधिकारी अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम चौदानुसार हिंदू स्त्रीला मिळालेली मालमत्ता ही तिच्या पूर्ण मालकीची असते. कोणीही ती मालमत्ता म्हणजे ती कोणतीही मालमत्ता असेल, उदाहरणार्थ स्थावर असेल, जंगम असेल किंवा ती वारसा हक्काने प्राप्त केलेली असेल किंवा इतर कायदेशीर मार्गाने मिळालेली प्रॉपर्टी जी तिला मिळालेली असते ती तिची पूर्ण मालकीची असते. आता कोणत्या प्रकारच्या प्रॉपर्टीने ती महिला पूर्ण मालक ठरते, तर एक म्हणजे वारसा हक्काने, वडिलोपार्जित, दान, इच्छापत्र म्हणजेच मृत्यूपत्र, खरेदीने किंवा कोर्टाच्या आदेशाने इतर कोणत्याही कायदेशीर मार्गाने मिळालेली प्रॉपर्टीची ती महिला पूर्ण मालक होते. आता याचं उदाहरण द्यायचं म्हणजे कसं, तर आता हे उदाहरण आहे बरं का. समजा माझ्या आईला तिच्या वडिलांकडून जमीन मिळालेली असेल तर ती जमीन आता माझ्या आईची पूर्ण मालकीची असते आणि ती मुलांच्या नावावर करायची की नाही हे ठरवायचा हक्क फक्त आईकडे असतो. कलम चौदानुसार ही मालकी कोणीही तिच्याकडनं हिसकावून घेऊ शकत नाही किंवा तिच्या परवानगीशिवाय मालमत्तेवर दावा सांगू शकत नाही. आता सुरुवातीला जी गोष्ट सांगितली त्याचा शेवटही सांग करूया. आता जेव्हा बहिणीची मुलं ही वाटपाचा दावा करतात त्यावेळी ती मागणी करतात की आमच्या आईचा हिस्सा हा आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याची वाटणी झाली पाहिजे. परंतु भावाची मुलं ही अशी म्हणतात की आमच्या वडिलांनी त्यांच्या बहिणीसाठी म्हणजे आत्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, तिच्या मुलांसाठी भरपूर केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा वाटणीत हक्क राहत नाही. आता साहजिकच आहे, ज्या भावांनी त्यांच्या बहिणीसाठी भरपूर काही केलं असेल साहजिकच आहे त्यांच्या मुलांना परत वाटणारच की एवढं सगळं करूनसुद्धा ह्यांना वाटणी कशी द्यायची, आणि ह्यांनी वाटणी मागायची असेल तर त्या जाऊन त्यांच्या वडिलांच्या हक्कात वाटणी मागावी, ही ते आमच्या हक्कात आत्याने भावाच्या हक्कात मागू नये.
परंतु कायद्यानुसार तिला तो हिस्सा मिळ मिळतोच. मग आता काय होतं, शेवटी या दाव्याचा शेवट काय होणार असतो, कारण ते बहिणीची भावाची मुलं असतात, ते काही सिद्ध करू शकत नाही की आत्याने हक्क सोडपत्र केलेलं आहे किंवा आत्याने तिचा हक्क सोडून दिलेला आहे. कागदोपत्री पुरावा काही नसतो, त्यामुळे त्याला कुठलाही आधार नसतो. आता तसं म्हणायला गेलं तर या भावाने असे भविष्यात वाद होऊ नये किंवा आपल्या माघारी असे पुढच्या पिढीमध्ये वाद होऊ नये असं वाटत असेल तर पहिल्यांदाच बहिणीकडनं हक्क सोडपत्र करून घ्यायला पाहिजे होतं आणि ते हक्क सोडपत्र रजिस्टर असायला पाहिजे होतं, म्हणजे भविष्यात असे वाद होत नाही. लक्षात ठेवा, जमिनीच्याही किमती दिवसेंदिवस वाढत असतात, पण हक्क सोडपत्र केल्याने एक ठराविक रक्कम बहिणीला दिल्याने त्यात तिचंही नुकसान नसतं आणि तुमचंही नुकसान नसतं. पण ज्यावेळेस हक्क सोडपत्र करतो त्यावेळेस मात्र ते हक्क सोडपत्र ती स्वतः स्वइच्छेने सोडत आहे आणि त्याचा मोबदला तिने घेतलेला आहे हे मात्र अवश्य त्या हक्क सोडपत्रात नमूद करावं, जेणेकरून भविष्यात वादविवाद होत नाही. त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ पूर्वीच केलेला होता, तो आपण नक्की पाहिलेला असेल. आता अशा प्रॉपर्टीचा व्यवहार करताना सुद्धा जे काही प्रॉपर्टी खरेदी करत असतील त्यांनी सुद्धा व्यवस्थितपणे इतर हक्कात त्या बहिणींची किंवा त्या घरातल्या महिलांची नावं तर नाहीत ना आणि त्यांची सहमती तरी मिळालेली आहे का हे पाहून मगच व्यवहार केला पाहिजे. कारण उद्या इतर हक्कात नावं असलेली वारस किंवा ते व्यक्ती उठून बसल्या तर पुन्हा त्या दस्ताला, त्या खरेदी दस्ताला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे ह्या गोष्टीही खरेदी दस्त करताना सुद्धा प्रॉपर्टीमध्ये सातबारा आणि त्याचे फेरफार व्यवस्थित वाचून पाहिले पाहिजेत. अशा प्रकारे आजच्या भागात आपण हिंदू महिलेला मिळालेल्या प्रॉपर्टीमध्ये हा तिचा पूर्ण मालकीची प्रॉपर्टी असते आणि तिच्या परवानगीशिवाय ती प्रॉपर्टी कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर माहितीसाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली.